आपल्यासोबत जोडले गेले आहेत सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील सर. सर, काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढला आहे, काय तालुक्यातली परिस्थिती आहे, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. सावंतवाडी तालुक्यामध्ये प्रामुख्याने तेरेखोल नदी वाहते. सध्या पावसाचा जोर पाहता सकाळी इशारा पातळी ओलांडली होती, आता 6.50 इतकी पातळी आहे, ज्याची धोका पातळी 6.26 आहे. तर ती धोका पातळी ओलांडून आता नदीपात्र वाहत आहे. तरी सध्या तरी बांदा बाजारपेठेमध्ये पाणी अजून शिरलेलं नाही आहे, परंतु सतर्कता म्हणून आपण सगळे लोकांचं साहित्य तिथून बाजूला काढत आहेत. लोकांना आवाहन करत आहोत की त्यांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याबाबत. माडखोल आणि त्या परिसरामध्ये सध्या तरी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, परंतु सर्व प्रशासन सज्ज आहे आणि सर्वांपर्यंत मेसेज पोहोचवलेला आहे की सर्वांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावे जिथं पाणी येण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी.
ओके. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तयार आहे का तालुक्यासाठी?
हो, आताच आम्ही बांदा PI, Sawantwadi PI यांच्याशी बोलणं झालेलं आहे. बांदा दानोली रोडवर पाणी आलं होतं, तर तो सध्या मार्ग आम्ही बंद केलेला आहे. दोन्ही बाजूनी बॅरिकेड लावलेले आहेत, पोलीस आहेत. बांदा बाजारपेठेत सुद्धा सायरन लावून अलर्ट केलेला आहे. सर्व ठिकाणी आमचे तलाठी, मंडळाधिकारी, ग्रामसेवक, हे जे ग्रामस्तरीय यंत्रणा, पोलीस पाटील असतील, हे सगळे अलर्टमध्ये आहेत आणि एकमेकाच्या संपर्कात राहून परिस्थितीवर आम्ही नियंत्रण ठेवून आहोत.
सर, दिवसभर पाऊस असाच पडण्याची शक्यता आहे. तालुकावासियांना एक आवाहन, काय आवाहन कराल तुम्ही?
माझं सर्व तालुकावासियांना हेच आवाहन असणार आहे की सर्वांनी अनावश्यक गोष्टीसाठी बाहेर पडू नये, आपल्या घरी आणि सुरक्षित राहावे. ज्या ठिकाणी पुलावर पाणी वाहत असेल त्या ठिकाणी पूल ओलांडण्याची त्यांनी आगाऊ धाडस दाखवू नये, कारण की ज्याच्याकरून त्यांच्या जीवाला धोका संभवू शकतो. त्यामुळे सर्वांनी घरी राहून सुरक्षित राहावं असं मी आवाहन करेन.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.